त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याने संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना पुणेतर्फे पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी निवेदन देताना ॲडव्होकेट अमोल पाटील, राज्य संघटक, महेश टेळे पाटील, अध्यक्ष पुणे शहर, विजय रणदिवे, कार्याध्यक्ष, दिनेश वडणे, सरचिटणीस, रोहित दळवी, सचिव, शिवाजी हुलावळे, संघटक, मनीष कांबळे, विश्वस्त, कैलास गायकवाड, विश्वस्त यांच्यासह पत्रकार बांधव राजू शिंगाडे, मुकेश वाडकर, अमित मुंडिक, विनोद आवाड, अजय सूर्यवंशी, लहू पारवे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेने या घटनेला लोकशाहीवर थेट प्रहार ठरवत कठोर शब्दात निषेध नोंदवला. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तो समाजातील अन्याय व भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवतो. अशा पत्रकारांवर होणारे हल्ले त्वरित थांबवावे, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले. संघटनेने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास पत्रकार संघटना शून्य सहनशीलतेचा अवलंब करून रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यास भाग पाडली जाईल.
पत्रकार एकजुटीचा
पत्रकारांवर हल्ला झालेला आहे. तुमची जी संघटना आहे, या संघटनेमार्फत काय निषेध व्यक्त करतात? तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय सांगा?
महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये 12 ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध असणाऱ्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी 20 सप्टेंबर रोजी इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे तीन पत्रकार, म्हणजे खऱ्या अर्थानं किरण ताजने, योगेशजी खरे आणि अभिजितजी सोनवणे हे मीडियामधनं कव्हर करण्यासाठी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जात असताना पार्किंगच्या गाडी लावण्याच्या वादामधनं गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. यातले तिन्ही पत्रकार सध्या अपोलो हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी उपचार घेत आहेत आणि त्यातील ही गंभीर स्वरूपाचे त्यांचे इजा झालेली आहे. या अशा घटना सातत्याने महाराष्ट्रामध्ये होत असताना डिजिटल मीडिया पत्रकार संपादक पत्रकार संघटना या सर्व घटनेचा सर्वप्रथम निषेध करते आणि पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या हल्ला अशा प्रकरणामध्ये जर परत एक काही कारवाई नाही झाली तर आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करू. आणि सर्वप्रथम ज्या पत्रकार संरक्षण कायदा महाराष्ट्र शासनाने सुरू केला आहे, त्या कायद्याची तात्काळ महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी करावी आणि इथून पुढे जर पत्रकारावरती हल्ला झाला तर डिजिटल मीडिया पत्रकार संघटना रस्त्यावरती उतरून याचा जाब शासनाला विचारणार आहे आणि होणाऱ्या परिणामाला सर्व महाराष्ट्र शासन जबाबदार राहणार आहे.
पत्रकार एकजुटीचा ज्या पत्रकारांवर हल्ला झाला होता त्या पत्रकारांच्या साठी नामदार चंद्रकांत छगन भुजबळ साहेब यांनी सुद्धा व्हिजिट दिली होती.
विजय असो.
नीलमताई गोरे यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना फोन करून विचारलं होतं. काय तुम्ही भावना व्यक्त कराल, काय सांगाल?
प्रथमतः डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेच्या वतीनं <clears throat> मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आज त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी पुणे यांना निवेदनही दिलेले आहे आणि त्याबरोबरच संघटनेच्या वतीनं आम्ही हे क्लिअर करू इच्छितो की इथून पुढे पत्रकारांच्या बाबतीत असे कुठलेही हल्ले खपवून घेतले जाणार नाहीयेत. कारण देशात जर लोकशाहीचा चौथा स्तंभच एवढा अस्थिर आणि एवढा जर दबावाखाली असेल तर नक्कीच देशाच्या भवितव्याला आणि लोकशाहीला खूप मोठा धोका आहे. म्हणून आम्ही सर्व पत्रकार बांधव या हल्ला झालेल्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो.
काय मागणी असणार तुमची?
नेमकी मागणी आमची ही असणार आहे की पत्रकार संरक्षण कायदा महाराष्ट्रात याची कडेकोट अंमलबजावणी व्हावी आणि याच्यासाठी येणाऱ्या अधिवेशनात आवाज उठवण्यात यावा.
सोशल मीडिया पत्रकार संघाचे राज्याचे जे अध्यक्ष आहेत माने साहेब यांच्या संदर्भातून तुम्ही मुख्यमंत्र्यांना काय निवेदन देणार आहात का?
नक्कीच. आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजा माने साहेब यांच्या मार्फत आम्ही लवकरच गृहमंत्री आणि तसेच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची वेळ घेऊन त्यांनाही या संदर्भातला सविस्तर निवेदन देणार आहोत.
डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेतर्फे आम्ही अध्यक्ष राजा माने तसेच राज्य संघटक अमोलजी पाटील आणि महेशजी टेळे, अध्यक्ष शहर अध्यक्ष पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाने निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी निवेदनाची दखल घेऊन ते होम डिपार्टमेंटला सुपूर्त करून लवकरात लवकर शासन केलं जाईल असे निर्देश दिलेले आहेत. आणि या संदर्भात भविष्यात देखील पत्रकारांवर होणारे हल्ले आम्ही गप्प बसणार नाही. पत्रकारांच्या पाठीशी आमचे
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.